ती पुलाच्या कठड्यावरून उडी मारणार इतक्यात. हल्ली लोकांची सहनशीलता कमी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आत्महत्येच्या घटनेत कळीची वाढ पाहायला मिळत आहे. पूर्वी घरगुती भांडणे, विमा महिलांवर पुरुषांकडून होणाऱ्या अत्याचाराची प्रकरणे कुटुंबातच निपटवली जात होती. पण सध्या कुटुंबातील किंवा प्रेमी युगातील लहान सहान गोष्टी देखील चव्हाट्यावर येऊ लागल्या आहेत आणि त्यामुळे कुटुंबात म्हणा किंवा प्रेमी युगात म्हणा तणाव वाढत आहे. तणावात अशीच एक महिला आत्महत्येच्या विचाराने नदीच्या पुलावरील कठड्यावर बसली होती. मात्र यावेळी एका व्यक्तीच्या प्रसंगावधानामुळे ती बचावली आहे. या घटनेचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. छत्तीसगडच्या बिलासपूरमध्ये एका तरुणीने अरपा नदीत उडी मारण्याची धमकी देऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. नंतर पुलावरून जाणाऱ्या एका व्यक्तीने तिला वाचविले. तिच्या आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे, परंतु असे म्हटले जात आहे की हे तिच्या प्रियकराच्या भांडणातून घडले आहे. नदीत उडी मारण्याचा प्रयत्न करताना कोणीतरी तिचे व्हिडिओ देखील रेकॉर्ड केले आहे. त्या फुटेजमध्ये संपूर्ण घटना कैद झाली आहे. अरपा नदीच्या पुलाच्या रेलिंगच्या काठावर उभ्या असलेल्या महिलेच्या जवळ जाणाऱ्या व्यक्तीने धाडसाने जाऊन ही धक्कादायक दुर्घटना टळली. त्या व्यक्तीने तिचे दोन्ही हात काळजीपूर्वक धरले आणि तिला पुलाच्या बाजूला ओढले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिलेबद्दल आणखी कोणतेही वृत्त नाही. सोशल मीडियावरील काही व्हिडिओमध्ये असा दावा केला आहे की ती महिला तिच्या प्रियकरामुळे प्रेमाच्या रागातून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करीत होती. या घटनेवर सोशल मीडिया युजर्स आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. Bureau report, Chhattisgarh.